महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ साडेपाचशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्यातून नऊ गाड्या फायनल साठी, नऊ गाड्या क्वार्टर फायनल साठी पात्र ठरल्या आणि फायनलचा निकाल या ठिकाणी आता घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये भव्य जुने हिंद केसरी देशमुख पट्टा एकसष्ट गाड्याचं माळशिरसकरांचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल. फायनल साठी एकूण गाड्या नऊ पळाल्या, त्यातला नववा क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी Milind Pawar S P gold Pune, Santosh Dabade Kaladol यांचा पिस्टन आणि शंभू महादेव प्रसन्न गणेश पाटील राहुल्या पाच क्लब शहा इंदापूर या गाडीचा नववा क्रमांकाला
सुंदर अशी गाडी पळाली. Milind Pawar S P gold Pune, Santosh Dabade Kaledon यांचा पिस्टन शेट पळाला आणि त्याच्या जोडीला शंभू महादेव प्रसन्न गणेश पाटील राहुल्या फॅन्स क्लब इंदापूर शहा यांचा पिस्टन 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 शेटची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानासाठी नवव्या क्रमांकासाठी
पात्र ठरली. आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मानकरी एकसष्ट गाडा माळशिरसकरांच्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक नऊ वर धावली गाडी श्री संत बाळा प्रसन्न माऊली प्यास क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संत बाबा माऊली डान्स क्लब संजय सरदार गिरवीकरांचा माऊली आणि वीरची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरली.
सातव्या क्रमांकाचा मान भटवला तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न आर्या सुजित जगदाळे आराव सचिन वावे पुसेगाव झरे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदाळे ज्वेलर्स पुसेगावकरांचा या ठिकाणी
सिकंदर आणि
सिकंदर
सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे आरव सचिन माळे जळेकरांचा या ठिकाणी सिकंदर आणि नंद्याची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सिकंदर आणि सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांची वाईकरांची रायफल पळाली आणि त्याच्या जोडीला रुद्रा रुद्रा पळाला. रुद्रा आणि रायफल आजच्या भव्य दिव्य मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सद्गुरू संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेखर आनंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर शेठ कटरे आनंद पॉवर प्लस कराडा कराड आराधना बार खरसुंडीकरांचा या ठिकाणी बघा पळाला आणि त्याच्या जोडीला
बाब्या
ध्रुविका.
ध्रुविका धीराशेठ भांडवल सासवड यांचा बादल पळाला. बादल आणि बघा आजच्या भव्य दिव्य मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
चार नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे व कुमार आरव सचिन मारे.
पुसेगाव झरे या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदाळे ज्वेलर्सचा कुशगावकरांचा बाजा पळाला आणि त्याच्या गाडीला पळाला आर्या सुजय जगदाळे सचिन माळे झरेकरांचा घाट्या पळाला. घाटी आणि बाजा आजच्या भव्य दिव्य मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तीन नंबरचा मानकरी झाला. तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कारवार प्रसन्न अनुजान तिराबा सेवर हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न काळबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगरकरांचा या ठिकाणी लखन पळाला. लखन आणि पाखऱ्याची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
तृतीय क्रमांकाचा मानकरी झाला. दोन नंबरचा मानकरी झाला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी स्वर्गीय रामदास शंकरबारी कुमारी आर्या मिलिंद सरबारी सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरती स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कोसगाव कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोस व सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगाबाण पळाला आणि त्याच्या जोडीला मेहरबान मेहरबान आणि भुंगा आजच्या भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी भव्य जुने हिंद केसरी देशमुख पट्टा वाड्याच्या माळशिरसच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील उगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशा एक नंबरचा मान पटकला भारत एळकुंदे निमगाव निमगावकरांची आन बान शान सावकार आणि त्याच्या जोडीला रैना रैना आणि सावकार आजच्या भव्य दिव्य देशमुख पट्टा हिंद केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी.
क्वार्टरचं निकाल. निकाल चुकले सगळं सगळं.
सर्व विविध बैलगाडी मालकांचा चालकांचा पुन्हा एकदा आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे.